जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा, आता आवरून झाले, तर आता निघतो बघा मार्केटला मी आणि सोनाली. तर चला मग, आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा. कसं वाटतो बघा मार्केटचा थोडासा. तर आता आले बघा संध्याकाळचे 4:30. चला मग, थोडंसं ऊन, कवळं ऊन येतं बारीक. तरी बघा आपली गाडी आता निघालो घेऊन. आली बघा आमची मॅडम पण. चला, झालं का? तर बघा मित्रांनो, निघालोय बघा गाडीवर. रस्ता थोडं जास्त काही गर्दी नाही आहे, शाम समज थोडं तिथं. आता संध्याकाळी येईल, गर्दी पडेल. तर चला मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट मी मार्केटमध्ये दाखवतो, चला. आता सुरू
हा.
आता सुरू झालं का सकाळ सुरू झालं? हे बघा मित्रांनो, आले बघा मार्केटला. अरे सोनाली, इकडे हाय करा. इकडे असे इकडे पूर्ण मार्केट. इकडे बघा, रांगोळी बघायला लागली सोनाली. इकडे पूर्ण मार्केट आहे बघा, असं पूर्ण हे बघा, असं पाळणा कसं दिसतो तो. हे कलरची रांगोळी कुठली घ्यायची तुला? कलर बघ की, कुठल्या कुठल्या कलर नाही बघ, तू बघून घे. इकडे बघा, वाण देण्यासाठी काय घेते सोनाली. डब्यावर काय बघते का माहिती. बघूच काय काय आले काय नाही. तर इकडे बघा मित्रांनो, आम्ही आलो मधल्या मारुतीला इकडे. तर आज आडोश्वरलिंग दर्शन व्हायलेत बघा सगळे लोक. तर काय अशी गर्दी आहेत काय. तर इकडे बघा, सोनाली काहीतरी बघते काय माहिती.
ते गाणं लावते बघा ऐकू.
कुठले बघते?
असे लॉंगमध्ये.
बघ. तर बघा मित्रांनो, आलोय मार्केटमधून घरी. तर इकडे बघा सोनाली बघा, आमच्या सिद्धेश्वर महाराजांची काठी बघा ही. तर तुम्हाला दाखवतो नीट बघा. बघा, आमच्या ग्रामदेवा सिद्धेश्वर महाराजांची काठी आणली आहे घरी पूजा करायला. तर असे हे घरी पूजा करायचं आणि मानाची काठी सात असतात. सात का पाच रे? सात ना. इकडे बघा विलास बसलोय. आणि इकडे बघा काय काय आणले सामान बघा इथे आम्ही. हे बघा, हे तिळगुळ आणि हे रेवडी गुळाचे बघा. आणि हे बघा, हे काय वाण देण्यासाठी म्हणतात ना, काय सोनू?
कुठं ठेवू? कुठं ठेवू ही?
वाण देण्यासाठी आणलेत बघा हे.
देवापाशी?
हो, देवापाशी ठेवू ना.
इथे ठेवू?
हो, मागे ठेवू ना, नाही तर देवीची तिथे
इथं.
समोर जसं जागा पसते तिथे ठेव. वरती जमते वरती ठेवून नंतर असं.
पडन नाही ते वरती कसं जमल?
इकडे बघा मित्रांनो, मस्त विकायला केलेल्या भाकऱ्या बघा, मस्त कडक झालीत. तर आता शेंगाची पोळ्या करायचे आहेत ना? कधी करायचे आहेत?
उद्या.
उद्या आज करायचं, उद्या कधी करते नाही तू जायचं कधी गावात मग?
काय करायचं?
उद्या लग्नाला.
हं?
उद्या लग्नाला कोण जाणार आहे?
हां, तेच की मग लग्नाला जायचं, महाराजांचे लग्न असतं उद्या.
नंतर जाणार आहे.
मला जायला सुट्टी नाही ना, तुम्ही जाणार नाही का?
एकच वर्ष आलं होतं ना तुम्ही?
एकदाच लग्न झाल्यावर एक फर्स्ट टाइम.
लग्न नवीन नवीन पहिला वर्ष.
फर्स्ट टाइम जाऊ चालतो. उद्या नाही ना, तर उद्या काम आहे, तुम सगळं चालू आहे. उद्या दुकान एकटाच आहे मी, 3 दिवसात दुकान एकटाच आहे ना.
ಹೋಗತ್ತ ಜಲ್ದಿ ಹೋಗ್ಬೇಕು. ನೋಡದಂಗ ಆತದ, ಸೋಡಿ ಪೂಜಿ ಎಲ್ಲ ಸಿಗ್ತದ.
ನೀವು ಎಷ್ಟು ಗಿಟ್ಟ ತಂದ್ರೆ ಹೋಗತಿ?
50 रुपयाला.
ನಾಲ್ಕು.
दोन.
50 50चे दोन, 100चे ते उदबत्ती असं करले.
घे म्हणते हे.
तरी बघा अगरबत्ती घेतले.
50ला दोन म्हणाले
50ला दोन, 50ला एक.
50ला एक.
50ला एक, 100ला दोन.
हा, 100ला दोन.
100ला दोन.
मग संजय ಎಷ್ಟು ಕೊಟ್ಟ ನಾವು ಎಷ್ಟು?
50 नाही.
पण वास नाही म्हणता ना तुम्ही, हे भारी आहे थोडे वासवाले थोडे.
यावेळी चांगलं दिले चांगलं. ಎಲ್ಲಿ ತಂದ್ರಿ ಊರಾನು?
मधल्या मारुतीची.
ಅಲ್ಲಿಗಿರಿ.
ಅಲ್ಲೇ ಹೋಗಿ ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ
हे सामान आणायला सगळं.
जग आणले.
ಎಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಹತ್ತಿರ ಸಿಗೀತಿಲ್ಲ.
किती मिळाला जग?
नाही तिकडे नाही. हे 100 रुपयाला.
सट किती 12.
12.
10.